नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी महानगरपालिकेच्या तत्कालीन आयुक्त तृप्ती सांडभोर यांची मॅटने फेटाळली याचिका, कर्मचाऱ्यांनी केला जल्लोष साजरा. आदर्श समाजाची निर्मिती होईल, डॉक्टर जोशी यांचं प्रतिपादन. बदलापूर घटनेचा परभणीत झाला निषेध आणि यज्ञ सोहळा कार्यालयाचं उद्या परभणीत उद्घाटन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. परभणी महानगरपालिकेच्या तत्कालीन आयुक्त तृप्ती सांडभोर यांची एका आदेशानुसार नगर विकास खात्याने बदली केली होती. या आदेशाच्या विरोधात तृप्ती सांडभोर यांनी मॅटमध्ये याचिका दाखल केली होती, परंतु मॅटने त्यांची ही याचिका फेटाळून लावली आहे. त्यामुळं परभणी येथील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आज ढोलताशाचा गजर करून आपला आनंद व्यक्त केला. यावेळी एकमेकांना पेढे भरवत हा आनंद यावेळी साजरा केल्याचे दिसून आले. मागील दोन वर्षापासून प्रशासक म्हणून तृप्ती सांडभोर यांच्याकडे पदभार होता. त्यांनी एक हाती कारभार चालवला. शहरातील रस्ते, सफाई, पाणी आदी समस्यांमुळे नागरिक त्रस्त झाले होते. लोकप्रतिनिधी यांनी देखील थेट मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात तक्रारी केल्या होत्या. त्यामुळं त्या तक्रारीची दखल घेत सोळा ऑगस्ट रोजी शासनानं एका अध्यादेशाद्वारे त्यांना कार्यमुक्त केले होते. शासनाच्या या निर्णयाच्या विरोधात सांडभोर यांनी याचिका दाखल केली होती. वैज्ञानिक दृष्टिकोनातून एकात्मतेची भावना निर्माण व्हावी यासाठी तरुणांनी जागृत होणं आवश्यक आहे. यातून राष्ट्राचा विकास होईल आणि ही प्रेरणा नरेंद्र दाभोळकर यांच्या पुस्तकातून मिळेल आणि आदर्श समाजाची निर्मिती होईल, असे प्रतिपादन नांदेड येथील सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर दी भा जोशी यांनी केलं आहे. मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन समिती परभणी आणि समाजशास्त्र विभाग ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या पुस्तकाचा लोकार्पण सोहळा ज्ञानोपासक महाविद्यालय येथे संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर शेख मोहम्मद बाबर, प्राध्यापक संदीप पाटील, डॉक्टर परमेश्वर साळवे, मुंजाजी कांबळे, डॉक्टर अंबादास कदम आदी उपस्थित होते.
बदलापूर येथील एका शाळेतील लहान मुलीवर अत्याचार प्रकरणात पोलिसांनी दाखवलेल्या दिरंगाईच्या निषेधार्थ शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. जिल्हा प्रमुख विशाल कदम, जिल्हा प्रमुख संजय साडेगावकर, महिला आघाडी जिल्हा संघटक मंगल कथले, माजी सभापती गंगाप्रसाद आनेराव, माजी नगरसेविका अंबिका अनिल डहाळे, शिक्षक सेनेचे नेते बाळासाहेब राखे, सखोबाई लटपटे, मानवत शहर प्रमुख अनिल जाधव आदी उपस्थित होते. सर्वात्मक गुरुदेव परिवार महाराष्ट्र शाखा परभणीच्या वतीनं येथील टाकळी कुंभकर्ण येथे नियोजित आश्रमशाळेच्या जागेवर एक हजार तीनशे पाच कुंडाचा महागायत्री यज्ञ सोहळ्याच्या कार्यालयाचे उद्घाटन बावीस ऑगस्ट रोजी होणार आहे. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या कार्यक्रमाच्या मुख्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उद्या म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता सुरेश नागरे यांच्या निवासस्थानी गणपती चौक परभणी येथे होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील आणि ॲडव्होकेट लीना चिलवंत यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.